मित्रांनो, आज आपण कम्प्युटरचे जे पार्ट आहे त्या कम्प्युटरच्या पार्टबद्दलची माहिती पाहूया. सर्वप्रथम जे ग्रीन कलरचं जे दिसतं आहे पूर्ण, तर त्याला आपण मदरबोर्ड म्हणतो किंवा सिस्टीम बोर्ड म्हणतो. नंतर या ठिकाणी जो फॅन फिरतो आहे आपण सी पी यू फॅन म्हणतो. या सी पी यू फॅनच्या खाली एक आपल्याला चिप असते, त्याला आपण सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असं आपण म्हणतो, ज्याच्यामुळे कम्प्युटरची किंमत ठरते, ज्याच्यामुळे कम्प्युटर हा पूर्ण चालत असतो, तो सी पी यू असतो. त्या ठिकाणी ह्या दोन जे स्लॉट दिसतात तुम्हाला, तर त्याला आपण ram म्हणतो, रँडम ॲक्सेस मेमरी. ती ram साधारणतः कशी दिसते पहा, या ठिकाणी ती पाहू शकता की अशा पद्धतीने ही ram दिसते, रँडम ॲक्सेस मेमरी. आणि जोपर्यंत आपण कम्प्युटरवर काम करत असतो आणि सेव्ह करत नाही तोपर्यंत या रॅममध्ये ती माहिती सेव्ह राहत असते आणि ज्यावेळेस आपण सेव्ह कमांड देतो त्यानंतर ती जी माहिती येते ती harddisk मध्ये येते. आता ही जी आहे ही साठा harddisk आहे आणि नवीन जी harddisk आहे तर या ही जी दिसते ही नवीन harddisk आहे, तर ह्याला आपण S S D harddisk म्हणतो. तर ही दोनशे छप्पन जी बीची S S D harddisk आहे. ही जी harddisk असते तर ह्याच्यामध्ये साधारणतः एक डिस्क असते आणि ही जी harddisk असते याच्यामध्ये एक मेमरी कार्डप्रमाणे ते काम करतं. तर आता पूर्वी हे जास्त वापरलं जायचं नाही, आता नवीन कंपनी आपली टेक्नॉलॉजी पाहतो. त्यानंतर हे केबल एक ऑरेंज केबल असते, लाल केबल, जे केबल लावलेले आहेत तर ह्याला आपण साटा केबल म्हणतो. आता ही जी साटा केबल आहे, इथं ऑरेंज केबल इथं डी व्ही डीला लावलेली आहे ते पहा, आणि ही जी निळ्या कलरची केबल दिसते ब्लू कलरची ती harddisk ला लावलेली आहे. तर अशा आपण चार डिव्हाइस या ठिकाणी वेगवेगळे जोडू शकतो त्या ठिकाणी. त्यानंतर इथं एक पॉवर सप्लाय दिलेला आहे, हा जो पाहतो पॉवर सप्लाय, इथून एक पॉवर सप्लाय कनेक्शन आलेलं आहे. हा जो पॉवर सप्लाय इथं पाठीमागं पहा, इथून मेन कनेक्शन असतं आणि तो पॉवर सप्लाय हा जो येतो हा येतो येतो स्विच मोड पॉवर सप्लाय. तर हा एस एम पी एस म्हणतो आपण त्याला. तो कॉम्प्युटरला स्टेबल म्हणजे एकसारखी लाईट देण्याचं काम तो काय करत असतो त्या ठिकाणी करत असतो, तो एक काम करतो. त्यानंतर इथं तुम्हाला काळी आणि एक पांढरी पट्टी दिसते, त्याला आपण म्हणतो expansion slot. हा expansion slot म्हणजे एखादी सुविधा जर तुमच्या कॉम्प्युटरमध्ये नसेल ना, तुम्हाला कम्प्युटर वाढवायचं असेल तर, उदाहरणार्थ की समजा तुम्हाला आता यू एस बी पोर्ट कमी आणि यू एस बी पोर्ट वाढवायचा तर मग यू एस बी पोर्ट ते काम येऊ शकतं. साधारणतः यात जास्त असतं मला expansion slot एखादी आपण. त्यानंतर इथं रोम दिसतं रीड वगैरे, ज्यावेळेस पार्टची माहिती त्या ठिकाणी आपल्याला असते आणि ते रीड करण्यासाठी असते म्हणून त्याला व्हिडिओ. नंतर इथे एक बॅटरी पाहत्या, तर ही जी बॅटरी जी आहे त्या बॅटरीला आपण म्हणतो सिमो बॅटरी. आपला कम्प्युटरचा टाईम अपडेट राहतो आणि टाईम अपडेट ठेवण्यासाठी ही सिमोस बॅटरी महत्त्वाचं एक काम करते त्या ठिकाणी. तर अशा प्रकारे पूर्ण स्ट्रक्चर असतं. तर आता हा जो पी सी होता तो हा जो आहे हा आपला डेलचा पी सी होता. त्यानंतर तुम्हाला एच पीचा पी सी दाखवतो, त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हा S M P S switch mode power supply. त्यानंतर फॅन पहा, आता जर फॅन मेमरीचं चिप आहे तर फॅन कुलिंगची सिस्टीम वेगळी दाखवलेली आहे त्या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी पहा रोम कसं दाखवलं त्या ठिकाणी. नंतर सिमोस बॅटरी इथं पण आहे, इथं harddisk इकडे या साईडला लावलेली आहे. स्ट्रक्चर थोडंसं काय वेळेस वेगळं राहतं, परंतु आतमध्ये जे स्ट्रक्चर आहे त्यांचं काम हे सर्व पार्ट जे असतात, सिमोस बॅटरी असेल, एस एम पी एस असेल, त्यानंतर सी पी यू असेल म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असेल, एस एम पी एस, त्यानंतर बॅटरी एक असेल, रोम असतील आणि ram असतील. तर ह्या ज्या गोष्टी असतात प्रत्येक कम्प्युटरमध्ये असतात. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवतो पहा की जेव्हा हा बोर्ड पाहता तुम्ही, तर बोर्ड पाहत असताना या ठिकाणी तुम्हाला लाईन दिसतात छोट्या छोट्या, जे ह्या जे लाईन असतात छोट्या छोट्या, ह्या जे लाईन दिसतात तर ह्याला बस लाईन म्हणतो आपण.
तर बस लाईनची जेवढी बीट जास्त आहे, बत्तीस बीट, चौसष्ट बीट अशा बीटमध्ये त्या ट्रान्सफर करण्याची कॅपॅसिटी त्या ठिकाणी असते. तर अशी ही बोर्डची माहिती आपण पाहिली. आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला.